देशभरातील विविध राज्यांमध्ये उत्पादित होणाऱ्या सिल्क साड्या, सूटस् आणि स्टोल्स एकाच छताखाली ग्राहकांना उपलब्ध करून देण्याचा उपक्रम सिल्क इंडियानं राबवलाय. सिल्क इंडियाच्या वतीनं Kolhapur आतील धैर्यप्रसाद हॉलमध्ये आजपासून या प्रदर्शनाला सुरुवात झाली. नववधूंसाठी सिल्कच्या आकर्षक साड्यांची व्हरायटी हे या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य आहे.
Kolhapur आतील ताराबाई पार्कमधील धैर्यप्रसाद हॉलमध्ये आजपासून सिल्क इंडियाच्या प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. या प्रदर्शनामध्ये देशभरातील विविध राज्यांमधील साड्यांची मोठी रेंज उपलब्ध आहे. त्यामध्ये बिहारची ऑर्गेनिक टसर सिल्क साडी, कर्नाटकची क्रेप सिल्क आणि जॉर्जेट सिल्क आणि प्रिंटेड साड्या, तामिळनाडूमधील कांजीवरम सिल्क साड्या आणि डिझायनर फॅन्सी साड्या, आंध्र प्रदेशच्या धर्मावरम, उप्पाडा, गडवाल, मंगलगिरी आणि पोचमपल्ली साड्या, उत्तर प्रदेशच्या लखनवी चिकन, मलबारी सिल्क, जामवार सिल्क आणि शिफॉन सिल्क, महाराष्ट्रातील पैठणी साड्या तसंच डिझायनर ड्रेस मटेरियल, पंजाबच्या पटियाला ड्रेस मटेरियलची व्हरायटी, ओरिसाचा संबलपुरी, इक्कत आणि बोमकाई साड्या, हँडलूम सिल्क कॉटन साड्या, छत्तीसगडच्या रॉ सिल्क साड्या, कोसा सिल्क, टसर सिल्क आणि दुपट्टे, मध्य प्रदेशच्या माहेश्वरी, चंदेरी सिल्क साड्या आणि सूट्स, पश्चिम बंगालच्या बालुचरी, ढाका, मसली, गीचा साड्या, बुटीक साड्या, कांथा साड्या, जरदोशी तसंच जम्मू आणि काश्मीरमधील प्रसिद्ध काश्मीरी सिल्क, पश्मिना शॉल्स आणि सूटचे अनेक नमुने या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. 21 जानेवारीपर्यंत रोज सकाळी 10:30 ते रात्री 8:30 पर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार असून विविध प्रांतातील सिल्क साड्या, ड्रेस मटेरियल आणि लेडीज वेअरची खरेदी करण्यासाठी महिलांनी धैर्यप्रसाद हॉलला भेट देण्याचं आवाहन सिल्क इंडियाच्या वतीनं करण्यात आलंय.